नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील एक जानेवारी रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जालना येथे कांदा भावात मोठी वाढ झाली आहे. जालना येथे कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये असे होते जालना येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जालना येथे कांदा भावात मोठी वाढ झाली आहे. जालना येथे कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये असे होते जालना येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.